Eco-friendly गणपतीच्या बद्दल जनजागृती वाढतीये, पण काही घरांमधून अगदी सुरुवातीपासूनच पर्यावरणपूरक गणपतीची स्थापना केली जाते. नायगावचं शिरीषकर कुटुंब यापैकी एक. या कुटुंबानं यंदा हँडमेड कागदाच्या लगद्यापासून तयार केलेली घरगुती गणपतीची मूर्ती ची प्रतिष्ठापना केलेली आहे. शिरीषकर कुटुंबामध्ये 90 वर्षांपासून गणपतीची स्थापना केली जाते. सुरुवातीपासूनच ते शाडूच्या मूर्तीची स्थापना करतात. यंदा त्यांच्या घरच्या मूर्तीसाठी कागदाच्या लगद्याचा वापर करण्यात आलाय.
प्रदूषणाच्या बाबतीत जर म्हणायला गेलात तर ते विसर्जन करताना म्हणजे इतर मूर्त्या ज्या म्हणजे विसर्जन झाल्यानंतर जो विटंबना होतो, ही मूर्ती विसर्जन झाल्यानंतर विटंबना होणार नाही, कारण 10 मिनिटाच्या आतमध्ये त्या समुद्रामध्ये विसर्जन केल्यानंतर ती कम्प्लिटली म्हणजे संपूर्ण मूर्ती विरघळली जाते.
आपल्या समुद्राचं जे पर्यावरण जे होतंय, दूषित पर्यावरण, त्याला आपण आळा घालू शकतो आणि जे स्वप्न जे आहे सुंदर मुंबई आणि स्वच्छ मुंबई, तर एका घरापासून अनेक घरापासून जर सुरुवात केली तर नक्कीच हे स्वप्न पूर्ण होऊ शकेल.